बातमी मुंबईतून. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या भिंतीचा भाग कोसळला. विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या जीवाला त्यामुळे धोका निर्माण झाला होता. सुदैवानं कलिना कॅम्पसमधील अनर्थ टळलाय. मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये असलेल्या स्पोर्ट कॉम्प्लेक्सच्या भिंतीचा भाग कोसळल्याची घटना घडली. सुदैवानं या दुर्घटनेत कुणालाही दुखापत झाली नाहीये. मात्र या इमारतीच्या बांधकामाच्या डागडुजीबाबत अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी. पाहूयात.
मुंबई विद्या विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये मी सध्या उपस्थित आहे, ज्या ठिकाणी काल रात्रीच एक घट दुर्दैवी घटना जी आहे ती घडलेली आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, मी सध्या मुंबई विद्यापीठाच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे, जिथे विविध खे क्रीडाचे कार्यक्रम जे आहेत ते घेण्यात येतात. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही, ही जी संपूर्ण वास्तू आहे या वास्तूमध्ये कुठेतरी छताला जे आहे तो भगदड पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विविध खेळ खेळांचं आयोजन जे आहे ते करण्यात येतं. विद्यापीठाचे खेळ असतील किंवा प्रायव्हेट जे असतात त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात खेळाचे आयोजन जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतं. आपण पाहिलं तर अगदी काही वेळातच युवा सेनेचे सिनेट सदस्य जे आहेत त्या संपूर्ण या घडलेल्या प्रकाराची माहिती घेणार आहेत आणि या ठिकाणी पाहणी जी आहे ती देखील होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी काही वेळाचा अवधी बाकी आहे आणि असं जरी असलं तरी आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. अशा पद्धतीनं विद्यापीठाच्या आतमध्ये क्रीडा संकुलाचा काही छताचा भाग जो आहे तो कोसळतो आहे. खरं तर या स्पर्धा थांबवण्यात आल्या पाहिजे होत्या, मात्र असं कुठेही झालेलं नाहीये आणि या स्पर्धा ज्या आहेत त्या सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
विद्यापीठातील विविध विषयांवर युवा सेनेचे सिनेट सदस्य गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. दोन हजार तेवीस मध्ये याच स्पोर्ट कॉम्प्लेक्सच्या छताची गळती होत असल्याचं आणि फ्लोरिंगच्या दुरावस्थेबाबत सतत पत्रव्यवहार करूनही विद्यापीठ प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याचा आरोप सिनेट सदस्यांनी केला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना दुखापत होऊ शकते असंही तत्कालीन कुल कुलगुरूंकडे पत्रव्यवहार केला होता. मात्र विद्यापीठ प्रशासन त्याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप सिनेट सदस्यांनी केला आहे.
विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील क्रीडा संकुलाचा काही छताचा भाग काल कोसळल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये कोणालाही इजा झाली नसली तरी आता विद्यापीठ प्रशासनावर मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला आहे. याच निमित्तानं खरं तर आज युवा सेनेच्या सिनेट सदस्यांकडून पाहणी करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी काही युवा सेनेचे सिनेट सदस्य आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि काय नेमकी घटना आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
काल संध्याकाळी दुर्घटना घडली आहे. दुर्घटना घडल्यानंतर देखील विद्यापीठाच्या प्रशासनाचा अधिकारी कोणी त्या ठिकाणी गेलेला नाही आहे आणि सर्वात मोठी शोकांतिका आहे, काल दुर्घटना घडल्यानंतर देखील तिथे मॅच झाल्या आणि आम्ही विद्यापीठ प्रशासनाला तिथे मॅच खेळू नका असा आम्ही मेसेज केला आहे, आम्ही फोन देखील केले आणि असं दुर्लक्ष केल्याकारणाने त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
सर, तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, सर, तुम्ही मला सांगा, कुलगुरूंकडून याची कोणतीही दखल घेतली जात नाही काय, त्याबद्दल काय सांगा?
ते कसं आहे माहिती आहे की कुलगुरू असो, प्रकुलगुरू असो, यांनी विद्यार्थी हा घटक ब- बघून त्यांच्या शिक्षणाबद्दल ह्या सगळं. पण आज सध्या काय झालं आहे की हे जे अधिकारी आहेत हे राजकारणाच्या पाठी जास्त झाला लागले, त्यामुळे त्यांचं खरं दुर्लक्ष झालेलं आहे.
प्रदीप सर, मला तुम्ही सांगा, सातत्यानं युवा सेना जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा गेले अनेक महिने करते आहे. खालची फ्लोरिंग असेल, वरचं छप्पर असेल, पावसाळ्यात देखील तुम्ही या संदर्भात पत्र दिलं होतं कुलगुरूंना की छत गळत आहे. अशा गोष्टी असताना देखील त्याच्याकडे कानाडोळा केला जातोय आणि आ-, काल जी घटना घडलेली आहे अशा घटना घडत आहेत.
नाही, कसं आहे, गेल्या वर्ष दोन वर्ष आम्ही कंटिन्यू याबाबत पाठपुरावा करतोय. आम्ही अ, अ, अनिल परब साहेबांच्या माध्यमातून विधानसभे विधान परिषदेत देखील आवाज उठवलेला, कलिना कॅम्पसमध्ये डागडुजीकरण करण्याची गरज आहे. चंद्रकांत दादा त्याच्यानंतर पाणी करायला आलेले, पण नक्कीच ही जागा चंद्रकांत दादांना त्यांनी दाखवली नसेल आणि हा केवळ कुलगुरूंचा मुजोरपणा चालला आहे. तो मुजोरपणा कशा पद्धतीने सरळ करायचा ते युवा सेना पद्धतीने आम्ही करणार.
आ, नक्कीच थेट इशारा जो आहे तो आता सध्या युवा सेनेचे, अ, सिनेट सदस्य ज्यांनी आहे ते त्यांनी दिलेला आहे आणि त्यासोबत, अ, कुलगुरूंचा राजीनामा देखील या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो मुंबई विद्यापीठात पुन्हा ऐरणीवर आल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
तर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या परिसराची काही दिवसांपूर्वी पाहणी करून दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र हे काम जाणीवपूर्वक केले जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय.
आठ दहा दिवसापूर्वी तिथे जाऊन आलो होतो आणि जाणीवपूर्वक या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधील दुरावस्था याच्यासाठी गेलो होतो. प्रशासनाने दुरुस्ती करायचं मला अभिवचन दिलं होतं, दुर्दैवानं ते झालं नाही, त्याच्यामुळे ही दुर्घटना घडलेली होती.
विद्यापीठात स्पर्धा सुरू असताना ही घटना घडल्यानं ही घटना गंभीर आहे. प्रशासन जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत आहे. या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधील काम कधी पूर्ण होणार, विद्यार्थ्यांना येथे योग्य सोयी सुविधा कधी मिळणार, या अनुत्तरित प्रश्नांना विद्यापीठ प्रशासनानं कृतीतून उत्तर देण्याची गरज आहे. Bureau report, Jai Maharashtra.